करणार आहे आणि बोलता बोलता कार्यक्रम सुद्धा पुढे. कुठलंही शुभ कार्य, मंगल कार्याची सुरुवात करत असताना गजानन गणपतीला वंदन केलं जातं.
बरोबर आहे. आम्ही नको मारू मॉनिटर तर इकडे.
घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती लाभावी म्हणून 3.5 शक्तिपीठाचा गोंधळ या महाराष्ट्रात करण्याची प्रथा सर्वदूर आहे. महाराष्ट्राच्या बाहेर त्याला जागृता किंवा जागरण असं म्हणतात, तर महाराष्ट्रात त्याला गोंधळ असं म्हणतात. जे गणाचं दल सादर करतं, आदिमाया आदिशक्तीचा कुलधर्म कुलाचारानुसार जो गोंधळ संपन्न होतो तो गोंधळ आधी तुमच्या समोर, व्हेरी गुड, आधी तुमच्या समोर आम्ही सादर करतो आणि मग पुढे भक्तीकडे आपण जाऊया. हे मूषक वाहन सुख सजणारे हे गणपती, हे गजवदना, गजानना, गौरीच्या नंदना रे गणपती गजवदना. लाल सेंदूर द्याला, लाल सेंदूर द्याला रे गणपती गजवदना.
तर खरं म्हणलं गोंधळी बुवा, या ठिकाणी गजानन गणपतीचं आगमन झालेलं आहे.
खरं आहे. झालेलं आहे.
पण मी काय म्हणतो गोंधळी बुवा, या ठिकाणी 33 कोटी देवदेवतांना बोलवलं पाहिजे, त्यांना इथे मानाचं स्थान दिलं पाहिजे.
हा. हा. बोलवलं पाहिजे, दान दिलं पाहिजे.
पण ते 33 कोटी देवदेवता येणार तरी कसे?
येतील मोटरसायकलवर बसून.
काय म्हणता गोंधळी बुवा, आपल्याला पेट्रोल डिझेलचे भाव पुरतायत का?
हा. नाही का?
हा, मग बोलायचे कसे?
निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेली ही जी काही नैसर्गिक देवदेवता आहे त्यांना आपण या ग्रंथ महोत्सवात बोलूया.
हा. बोलूया.
आणि या सातारा परिसरातील जे काही प्रेक्षक इथे आलेले आहेत यांना आशीर्वाद देण्यासाठी देवीला काय म्हणायचंय?
काय म्हणायचंय?
हे लागला लो आंबे लागला, लागला लो आंबे लागला लो, लागला लो आंबे लागला लो, लागला लो आंबे लागला लो, हेगडे आलो तुझा पगडे आलो हा, हेगडे आलो तुझा बागडे आलो, तेली आलो तुझा तांबोळ्या आलो, तेली आलो तुझा तांबोळ्यालो, वाणी आलो तुझा बामणे आलो, हा वाणी आलो तुझा बामणे आलो, हा मोरेश्वर गणपती गोंधळा ये, मोरेश्वर गणपती गोंधळा ये, तुळजापूर भवानी गोंधळा या, तुळजापूर भवानी गोंधळा ये, कोल्हापूर अंबाबाई गोंधळा ये का, कोल्हापूर अंबाबाई गोंधळा ये, माहूरची रेणुका गोंधळा ये, हा माहूरची रेणुका गोंधळा ये, पुण्याची पर्वती गोंधळा ये, पुण्याची पर्वती गोंधळा ये, सातारची मंगळाई गोंधळा ये, हा सातारची मंगळाई गोंधळा ये, मांढरची काळूबाई गोंधळा ये ग, मांढरची काळूबाई गोंधळा ये ग, सौंदत्ती यल्लम्मा गोंधळा ये, सौंदत्ती यल्लम्मा गोंधळा ये, लाहिल्या सायल्या गोंधळा या, लाहिल्या सायल्या गोंधळा या, टिकलं माकलं गोंधळा ये, टिकलं माकलं गोंधळा ये, गोंधळ मांडीला नवक सोन्यानं मडविला, तुझा गोंधळ मांडीला नवक सोन्यानं मडविला.
तर खरंय म्हणलं गोंधळी बुवा, या ठिकाणी 33 कोटी देवदेवतांचं आगमन झालेलं आहे.
खरं आहे, झालेला आहे.
पण मी काय म्हणतो गोंधळी बुवा, गोंधळ गोंधळ ऐकतोय, हा पारंपरिक गोंधळ सोडून या समाजामध्ये, महाराष्ट्रामध्ये, या भारत देशामध्ये आणखी किती गोंधळ आहेत?
हा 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 होय, अहो भरपूर गोंधळ आहे.
कसे कसे?
संसार म्हणल्यानंतर गोंधळ येणारच.
हा बरोबर, नवरा बायकोचा गोंधळ आहे, बरोबर.
नवरा बायकोचा गोंधळ आहे, शिक्षक विद्यार्थ्यांचा गोंधळ आहे, आहे की नाही?
हा
आता न्यू एज्युकेशन पॉलिसी आलेली आहे, त्यामुळे सगळंच गोंधळ उडालेला आहे.
हा बरोबर बरोबर.
म्हणजे किती किती सेमिस्टरच्या किती किती परीक्षा घ्याव्यात या विद्यार्थ्यांनाही कळणार नाही, शिक्षकांनाही कळणार.
हा
त्यामुळे असे गोंधळ संसारात भरपूर आहेत.
भरपूर आहे.
म्हातारा म्हातारीचा सुद्धा गोंधळ आहे.
बरोबर.
अहो घरात गोंधळ, दारात गोंधळ,
घरात गोंधळ, दारात गोंधळ,
घरात गोंधळ, दारात गोंधळ,
हे घरात गोंधळ, दारात गोंधळ,
आईचा गोंधळ, बाबाचा गोंधळ,
हे आईचा गोंधळ, बापाचा गोंधळ,
आईचा गोंधळ, बाबाचा गोंधळ,
हे आईचा गोंधळ, बापाचा गोंधळ,
मुलाचा गोंधळ, मुलीचा गोंधळ,
हे मुलाचा गोंधळ, मुलीचा गोंधळ,
मुलाचा गोंधळ, मुलीचा गोंधळ,
हे मुलाचा गोंधळ, मुलीचा गोंधळ.
म्हाताऱ्याचा गोंधळ, म्हातारीचा गोंधळ.
असा कसा गोंधळ?
अहो, आता सरांनी सांगितलंय की AIचं युग आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स.
हा. बर. हा. बरोबर.
ते काय म्हणता म्हणता माझी जीभ अडखळते, परंतु लोकसंस्कृती, लोकपरंपरा जेव्हा लोकांचं अस्तंगत होत जाणाऱ्या लोककलांचं जतन आणि संवर्धन व्हावं म्हणून आमच्यासारखे लोकउपासक हा अकॅडमिक कार्यक्रम घेऊन आम्ही जगभर फिरतोय.
हा.
ते याच्यासाठीच की गोंधळ निर्माण होऊ नये.
बरोबर आहे.
अहो, नाही घातला गोंधळ, अहो होतो पुऱ्या संसाराचा रौंदळ,
हा. नाही घातला गोंधळ, रौंदळाचे
आणि रौंदळ गमा आहे.
आणि घातला गोंधळ.
अहो, नाही घातला गोंधळ तर होतो पुऱ्या संसाराचा रौंदळ.
हा.
म्हणून लग्नाआधी गोंधळ आणि लग्नानंतर जागरण घालण्याची प्रथा या महाराष्ट्रामध्ये आहे.
बरोबर आहे. हा. बरोबर आहे.
लग्नात का गोंधळ करायचा, लग्नाच्या आधी का गोंधळ घालायचा?
का करायचा? हा.
तर घरामध्ये कुठल्याही प्रकारचा गोंधळ, लग्नात दारू पिऊन कोणी धिंगाणा करू नये म्हणून आधी देवीला विनंती करायची, कोणाच्या अंगात येऊ देऊ नका, कोणी दारू पिऊन झिंगू नका, तुम्ही निर्व्यसनी बना.
विनंती करायची. बरोबर आहे. बरोबर. हा.
आणि जे काही मंगल कार्य आमच्या घरामध्ये संपन्न होत आहे तर या यजमानाला आशीर्वाद देण्यासाठी या देवीला बोलवत असतात. पण आपल्याकडे झालंय वेगळंच.
बरोबर आहे. कसं?
आपण जसे जसे जागतिकरणाच्या युगाकडे चाललेलो आहोत तसे तसे देव भोळे होत चाललेलो आहोत.
बरोबर आहे.
म्हणजे नवरात्रामध्ये काही बायका अनवाणी पायाने देवीची नवरात्रात 9 दिवस पूजा करतात, घट मांडून अनवाणी पायाने. माझी विनंती आहे की तुम्ही देवीची पूजा कराच, अनवाणी पायाने करा, पण त्या 9 दिवसामध्ये रोज एक झाड लावा, जेणेकरून पर्यावरण हा श्वास, हा प्राणवायू आपल्याला वाचवेल.
बरोबर आहे.
नसता कोरोना आला पाठीमागे आणि अनेक लोकांना घेऊन गेला. त्यामुळे आपण 9 दिवस देवीची पूजा करत असताना घटस्थापना झाल्याच्या नंतर रोज एक झाड जर लावलं तर किती झाडं निर्माण होतील, म्हणजे आपल्याला ऑक्सिजन मिळेल.
भरपूर
म्हणून त्या देवीला साकडं घालायचंय आणि देवीला काय म्हणायचंय,
साकडे घालायचंय. काय म्हणायचंय?
काही बायकांच्या अंगात येतं. माझी बायको सुशिक्षित आहे, तिच्या पण अंगात येतं. तर म्हटलं तुझ्या अंगात काय येतं? तर ती म्हणते मला कंटाळा येतोय जेवण बनवायला. मग एक दिवस काय झालं, ती आणि मी चाललो होतो, तर चालता चालता तिकडून संबळ वाजायला लागला.
हा. बरोबर.
वाजव रे. एक सवारी सोंग पुढे चालू होतं, संबळ हळूहळू कमी केलं आणि ते सोंग पाहून माझ्या बायकोच्या अंगात आलं. आता तिच्या कमराला होती पिशवी, त्यात तिने माझ्या चोरून काही चिल्लर पैसे ठेवले होते. आता पिशव्या नाहीत, आता पर्स आहे.
बघा, देवादिकांच्या नावावर आपण किती मोठं दुकान मांडून बसलेलो आहोत. देव तुम्हाला सांगत नाही अंगात येऊ दे म्हणून, तिच्या अंगात आलाय. एक याच्यासारखा बेरका पोरगा, त्याची नजर त्या पिशवीकडे गेली. वैताग. आता तो मुलगा बघतोय पिशवीकडे, पिशवी वाजते खळ खळ खळ. आता बाई मला अंगात आल्यानंतर सुद्धा खुणवते, या ना, या ना, या ना, घ्या ना, जा ना. मी म्हटलं ही जर आपल्याला लागलं झाड तर आपल्या बी अंगात यायचं. मी लागलो घाबरायला, या ना, या ना, घ्या ना, जा ना. त्या मुलाने तेवढ्या ती पिशवी ओढली, गेला गेला गेला. ते देवीने सांगितलेलं नाही. अरे सकाळ भक्ती करायची असेल तर भगवंताचं नामस्मरण करणं खूप गरजेचं आहे.
बरोबर आहे.
नाही तर काय होतंय, देवा अंगात आल्यावर
हा
खाया मागतो बकर कोंबड आणि मान हलवून हात हात उडत शेजारी न सके बाई.
शेजारींचं केवाई, मन हलवून हात हात उडत शेजारींचं केवाई.
नवरा शेतात गेल्यावर,
नवरा शेतात गेल्यावर,
नवरा शेतात गेल्यावर,
नवरा शेतात गेल्यावर,
नवरा ऑफिसात गेल्यावर,
नवरा ऑफिसात गेल्यावर,
नवरा ऑफिसात गेल्यावर
नवरा ऑफिसात गेल्यावर,
पोळ्याला ते मी झर झर,
पोळ्या लाटते मी थर थर,
पोळ्याला ते मी झर झर,
पोळ्या लाटते मी थर थर,
वरून सोडते तुपाची धार शेजारी सखे बाई.
शेजाऱ्यांचं केवाई, वरून तुपाची धार ग शेजाऱ्यांचं केवाई.
साखराची केले मी लाडू, एकदम कुत्सर आहे माझी बायको, काम नकोय तिला. बघा काय काय करते. साखराची केले मी लाडू,
साखराचे केले मी लाडू,
साखराची केले मी लाडू,
साखराचे केले मी लाडू,
पोरं सोराग कुठे मी धाडू,
पोर सोरग कुठे मी धाडू,
पोरं सोराग कुठे मी धाडू,
पोर सोरग कुठे मी धाडू,
या सासूचं मड कुठं काढू ग शेजारी सखे बाई.
मड कुठे काढू ग शेजाऱ्यांचं केवाई, या सासूचं मड कुठे काढू शेजारीने सखे बाई.
विनोदाचा भाग जाऊ दे, माझी बायको खूप चांगली आहे. पण देवधर्माच्या नावाखाली अंधश्रद्धा, कर्मकांड, जातीयवाद, उंच नीचता, भेदभाव, स्त्री पुरुष भिन्नता या सगळ्या गोष्टींना मुठमाती देऊन भगवंताचं नामस्मरण करणं आहे. म्हणून त्या देवीला बोलवायचं.
बोलवायचं.
देवीला काय म्हणायचं?
काय म्हणायचं?
आई तू तुझा गड सोडायचा आणि या भोळ्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी यायचं.
सोडायचा. यायचं.
आई येईल कशी?
कशी येणार?
ही अशी. आणि आई गंबाबाई हाकेला माझ्या धाव.
गोंधळाला यावं, भरलाय तुझा मान आई गोंधळाला यावं.
आई गंबाबाई हाकेला माझ्या धाव. आई गंबाबाई हाकेला माझ्या धाव. अन भरलाय तुझा
भरलाय तुझा मान आई गोंधळाला यावं. भरलाय तुझा मान आई गोंधळाला यावं.
आई तुझ अंबिका, तुझ रेणुका.
आई तुझ अंबिका, तुझ रेणुका.
आई तुझ कालिका, तुझ चंडिका.
आई तुझ कालिका, तुझ चंडिका.
आई तुझ अंबिका, तुझ रेणुका. आई तुझ कालिका, तुझ चंडिका. आणि आधी माया शक्ती रूप तुझं दाव. आधी माया शक्ती रूप तुझं दाव. भरलाय तुझा मान आई
भरलाय तुझा मान आई गोंधळाला यावं. भरलाय तुझा मान आई गोंधळाला यावं.
सोन्यानं नाण्यानं दागिन्यानं माझ्या आईला नटवलं. साडीनं चोळीनं दागिन्यानं सप्तशृंगीला नटवलं. आईला नटवलं, देवीला पालखीत बसवलं.
आईला नटवलं, देवीला पालखीत बसवलं. आईला नटवलं, देवीला पालखीत बसवलं.
आणि सोन्यानं नाण्यानं दागिन्यानं माझ्या आईला नटवलं. आणि साडीनं चोळीनं दागिन्यानं सप्तशृंगीला नटवलं. आणि आईला नटवलं, देवीला पालखीत बसवलं.
आईनं नटवलं, देवीला पालखीत बसवलं. आईनं नटवलं, देवीला पालखीत बसवलं.
आईच्या परडीत आहेत ग बोर, देवीच्या जत्रेला जमल्या ती पोर.
देवीच्या जत्रेला जमल्याची पोर, देवीच्या जत्रेला जमल्याची पोर.
आईच्या परडीत आहेत ग लिंब, देवीचा छबीना गेला राय लांब.
हे देवीचा छबीना गेलाय लांब, देवीचा छबीना गेलाय लांब.
सोन्यानं नाण्यानं दागिन्यानं माझ्या आईला नटवलं. अन साडीनं चोलीनं दागिन्यानं सुंदर सुंदरीला नटवलं. अन आईला नटवलं, देवीला पालखीत बसवलं.
आईनं नटवलं, देवीला पालखीत बसवलं. आईनं नटवलं, देवीला पालखीत बसवलं.
खरं आहे मंगल गोंधळी बुवा?
खरं आहे.
या ग्रंथ महोत्सवामध्ये देवी तर येते आहे, फक्त अंगात येऊ देऊ नका.
हा. येते. अंगात कुणाचं येते माहिती सर? गोंधळी बुवा.